वयाच्या साडे तेरा वर्षात तो
माझं सद्गुरू आणणारच
म्हणून आम्ही तरलो रे.
हम्म.
आणणार म्हणले एकशे तीस रुपये होतात.
हा हा
म्हणलं एवढं नाहीत माझ्याकडं, माझ्याकडे नव्वदच रुपये निघतात. ते सरळ म्हणले फुकट जेवून जा.
हम्म.
विठ्ठलाच्या दारात ते आल्यात नक्की.
खूप आनंद वाटला. एखाद्याची मदत करण्यात करण्यातच माझं सुख आहे.
माऊली रामकृष्ण हरी. सध्या आषाढीची वारी सुरू आहे आणि सगळेजण पंढरपूरच्या मार्गावर आहेत. पंढरपूर अगदी अ, थोड्याच अ, अ, अंतरावर आलेलं आहे. सगळे वारकरी, काही वारकरी पोहोचले पण आहेत आणि काही वारकरी पोहोचत पण आहेत. पण सध्या मी हॉटेल विठू माऊली या हॉटेलमध्ये आहे आणि तिथून तुम्हाला एक खास स्टोरी सांगणार आहे. या हॉटेलमध्ये अ, मी अ, बसलेला असताना एक आजी आजोबा आले आणि त्या आजी आजोबांकडे जेवणासाठी पैसे नव्हते. पण अगदी दोन तीन दिवसापूर्वी हॉटेल सुरू झालेलं. अ, हॉटेलच्या मालकांनी त्या आजी आजोबांना अ, जेवायला बोलवलं. आजी पलीकडे अ, गाडीमध्ये बसलेल्या होत्या, पण त्यांना बोलवून घेतलं, जेवू घातलं. ज्यावेळेस मी आजी आजोबांना विचारलं त्यावेळेस अ, मला असं सांगण्यात कळालं की त्यांचा जो मुलगा होता तो आठवीलाच असताना घर सोडून गेलाय. म्हणजे अ, विचार करू शकतो की आज त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर वर्ष आहे आणि आठवीला शिकणार शिकत असताना मुलगा त्यांचा घर सोडून गेला. नेमकं काय झालं होतं तेच आपण त्यांच्याकडून विचारूया. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अ, कुठून आलाय आपण?
आम्ही तरडगाव लोणंद रसाळ महाराजाच्या दिंडीत
बर बर आणि हम्म, बर आळंदीपासून पायी करताय?
पायीवारीला, आळंदी नाही, त्या रसाळ महाराजाचा आम्ही सग आळंदीच्या अलीकडं लोणंद आणि तरडगावचा आमच्या रसाळ महाराजाचा मठ फार मोठा आहे.
हम्म. बर बर अ, तुम्ही आणि अ, माऊली दोघ जण सोबत?
हो, दोघं
बर, कधीपासून वारी करता?
मी माझी जवळजवळ वारी ही अगदी नाही तर सेहेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस झालेली आहे.
हं.
मला गचा म करता येत नाही. बी एस टीत मी एवढे दिवस पगार घेतला, अंगठा देऊन घेतला, ड्रायव्हरमध्ये एवढे दिवस काढलं आणि शेवट माझ्या मुलीनं फार खूप शाळा शिकली.
हा हा हम्म. हम्म.
मुलगी बी आली होती फिलिममध्ये.
हो. अ, वय किती आहे तुमचं?
आणि वय माझं एक्क्याऐंशी लागलं.
तुमचं नाव आणि आजीचं नाव?
विश्वनाथ ज्ञानू जगदाळे, मालन विश्वनाथ जगदाळे, मुक्काम पोस्ट पेडगाव, तालुका खटाव, राहायला अंबरनाथ, अर्चक पटेलमध्ये.
हा बर बर हा बर, तुम्ही जेवायला आले इथं विठू माऊली हॉटेलमध्ये, तर नेमकं काय झालं होतं?
बायकोला माझ्या चालणं होत नाही म्हणून मी बायको बरोबर थांबलो. हो, काय झालं होतं खरी परिस्थिती माझ्या खिशात फक्त मला वाटलं शंभर रुपये असतं, पण खिशात निघतात आहे सत्तर ऐंशी.
हम्म. हा
पण मी माझ्या बायकोला उपाशी राहून देणार नाही.
हा
मी उपाशी राहीन पण बायकोला उपाशी राहणार नाही. दोन रोट्या मागितल्या आणि डाळ तडका एक ते म्हणले एकशे तीस रुपये होतात.
हा हा हा
म्हणलं एवढं नाहीत माझ्याकडं, माझ्याकडे नव्वदच रुपये निघतात. ते सरळ म्हणले फुकट जेवून जा,
हम्म. तुम्ही वापस निघाले होते पैसे नाहीत म्हणून.
पैसे नाहीत म्हणून मा-, मा-, मी सरळ सांगितलं माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, मला नको, पण माझ्या बायकोला उपाशी नाही ठेवणार.
हम्म. हम्म.
तर त्याने दोघं बी आणा बोलवून आणि दोघांना बी जेवाय पोट भरून घातलं आणि वरनं चहा बी पाजला त्याने.
हम्म. हम्म.
जिथे आम्ही एक एक रोटी खाल्ली असती मग तेवढ्या पैशात काय करणार?
हो, आता मा- आता तुम्हाला जेवायला कसं होतं?
चा आ? आता छान होत.
छान छान जेवण.
अ, काय काय दिलं?
जस मला आता आमटी भाकरी तांदूळ रोटी दिली, चहा दिला, अजून काय पाहिजे?
हा होय. हा.
आता मग तेवढंच खाते.
मुलाचं काय तुम्ही सांगत होता, काय प्रसंग आहे?
मुलाचं तेच ना, मुलगा माझा म्हणजे गेला ना तर त्याचा काही तपास नाही, फक्त कपडे ठेवलेत बॅग भरून.
आला नाही जवळ जवळजवळ त्र्याऐंशीला गेला.
कधी गेलाय तो घर?
त्र्याऐंशी ला तो जलामला
हा,
हा
आणि वयाच्या साडे तेरा वर्षात तो तुझ्या पक्षी उंची होती त्याची.
हा
का बरं, का गेला तो घर सोडून?
त्याला मोटर मेकॅनिकलचं काम शिकायचं होतं.
हा.
मी म्हणलं अजून तुझं
अजून हे काय बोलले तेव्हा ही बीएसटी मध्ये नोकरी करीत होते ना, तर हे काय बोलले, तू आताच नको बाळा, तू लहान आहेस.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला तो खूप दिवसांनी झाला होता. ह्या संत म्हणतात ना, दर्शनाचा प्रसाद होता तो.
हम्म. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अ, मुलगा परत येईल कधी? आप म्हणजे अ, किती?
हो वाटत,
हे वाटतंय ना माझं सद्गुरू आणणारच
म्हणून आम्ही तरलो रे.
हम्म.
आणणारच आणणार, आम्हाला योगायोग बघायला मिळणार ही शंभर टक्के आमच्या गुरुवर विश्वास आहे आणि गुरुनच गुरुचाच प्रसाद आहे.
हम्म.
आणि आला तरी बी समाधानी, आणि नाही त्याला देवानं आणला तरी बी समाधानी आम्ही करून घेणार आमच्या मुलगीसाठी.
हम्म. अ,
आता काय माझा नातू पण आहे रे चौथीला, आता तो पण मोठा होईल ना.
हम्म. ज्या ज्यावेळेस अ, पंढरपुरामध्ये जायचं असतं त्यावेळेस अ, वाहनांना प्रवेश दिला जात नाही, त्यावेळेस तुम्ही आजींना सोडून जाता?
नाही
नाही नाही, आजीला कुठं सोडणार नाही, आजीला
हम्म.
मठामध्येच
मठातच, आमच्या मठातच सोडतो.
सगळी सोय असते आमच्या मठात.
तुमच्या दोघांची अशी कशी एवढी अ, घट्टी?
कठी होय, माझ्या सद्गुरूनं सांगितलंय उंदराचं आणि मांजराचं टिकत नाही.
हा, हा.
माझी जर शब्द राखायचा असेल तर इतकी कठीण हवं की मी इतका जीवाचे, माझी आई बी ती आहे आणि बहीण.
आमच्या वेळेला का नाही बघ सगळं बघायची, ते पंचांग वगैरे सगळं बघित होते ना.
त्यांना जे जेवायला घातलं त्या हॉटेल अ, हॉटेल विठू माऊलीचे मालक माझ्यासोबत आहेत. त्यांना या गोष्टीची कदाचित कल्पना नसेल, पण आता आपण त्यांना नेमकं विचारूयात की अ, का त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत.
माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा, तुमच्या हॉटेलचं नाव आणि तू आपलं हॉटेल कुठे आहे सध्या?
सम हॉटेल विठुमाऊली, सातारा पंढरपूर रोड ते गादेगाव फाटा म्हणून इथं हॉटेल आहे माझं.
हम्म.
समाधान हरिदास बागल, मी मूळचा गादेगावचा आहे.
हम्म. हम्म.
गेले तीन दिवसापूर्वी इथं आपण हॉटेल चालू केलेलं आहे.
हम्म.
मग ते बाबा आले ते माझ्याकडे जेवायला, मला म्हणले डाळ भात आणि दोन रोट्या द्या.
हम्म. हम्म.
त्याचं बिल एक दीडशे रुपये होत होतं. ते म्हणले माझ्या खिशात फक्त पन्नास रुपये आहेत.
हम्म. हम्म.
त्या पन्नास रुपयाचे मला दोन रोट्या द्या म्हणले. मी उपाशी राहील तर चालेल, पण माझी मंडळी उपाशी राहता कामा नये.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हणलं तुम्ही बी या आणि तुमच्या मंडळीला बी घेऊन या म्हणलं, तर मला दोघाला बी जेवायला घाल.
हम्म. हो.
त्या दोघांना मी पोट भरून जेवायला दिलेलं आहे.
हम्म. तुम्ही ऐकलंच असेल की त्यांचा आठवीला असताना मुलगा घर सोडून गेलाय आणि ते आजही वाट बघतायत, पण आज त्यांना भूक लागलेली असताना पैसे नसताना तुम्ही जेवू घातलंय. म्हणजे विठू माऊली जे आहे त्यांच्या मुलाच्या रूपात असल्यासारखं तुम्ही आज आलाय, काय भावना वाटतात?
होय, शंभर टक्के बरोबर आहे. नाही, कुठं विठ्ठलाच्या दारात ते आलेत, नक्की त्यांचा मुलगा एक ना दिवस त्यांना मिळेल.
आणि तुम्हाला हे कशी भावना सुचली की बाबा आपण त्यांना हा हम्म
आहे. आता कसं आहे माहित आहे का, हा सोहळा जे आहे इथं कुणालाही न निमंत्रण देतात लाखो लोक एकत्र येतात.
हा
एखाद्याकडे पैशाची अडचण असते थोडं, मग आपण थोडं सामाजिक जाणीव म्हणून त्यांना जेवण द्यायचं.
हा
काय असते त्यात शेवटी, काय पैसा काय सर्वस्व नाही आपलं.
हम्म हम्म होय होय. आपण आपण हॉटेल व्यतिरिक्त आपली शेती वगैरे आहे?
हो, माझी शेती आहे आणि कृषीचं दुकान आहे, डाळिंबाची शेती आहे.
हम्म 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 हम्म. आपण बघू शकतात की जे हॉटेल मालक आहेत विठू माऊलीची, त्यांनी माऊलींना जेवायला घातलंय. यासोबतच यावेळेस जे ते जे आजी आजोबा जेवत होते त्या आजी आजोबांना त्यांची छोटी छोटी जी मुलं आहेत, की एक मुलगी आहे आणि मुलगा आहे, हे वारीच्या निमित्तानं सध्या ते त्यांना मदत करतायत हॉटेलमध्ये. जान्हवी, कितवीला आहे शाळेत?
सातवीला.
आणि आज शाळेत नाही गेले?
दहावीचं रिपीटर पेपर आहेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांचं.
सुट्टी आहे?
हा.
मग तू पप्पांना कधीपासून मदत करते?
परवापासून.
होय.
हा.
काय वाटतं तुला एकंदरीत एवढी सगळी तुमच्या हॉटेलमध्ये मंडळी येत आहेत, भक्त मंडळी?
खूप आनंद होतो.
हा, मी बघत होतो तुम्ही इकडे तिकडे पळत होतात, बॉटल वगैरे आणून देत होतात. काय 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 काम करता?
सगळं.
सगळं करता.
हो.
तू काय करतो? काय करतो?
बाटल्या विकतो.
हा बर. हा जान्हवी, हे आजी आजोबा होते, तू त्यांना विचारपूस करत होतीस, तू त्यांना जेवायला दिलंस, काय वाटतं तुला?
खूप आनंद वाटला. एखाद्याची मदत करण्यात करण्यातच माझं सुख आहे.
तर माऊली, आपण ही जी स्टोरी बघितली तर ती स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.